मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारीला सुरुवात केली आहे. तसंच दुसरीकडे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेविरोधात महाविकास आघाडीकडनं महारॅली काढण्यात येते. या बातम्यांसह पाकिस्तानचा वादग्रस्त वेगवान गोलंदाज मोहम्मद आमिरनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधनं निवृत्तीमधनं बाहेर येण्याचा निर्णय घेतलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. बातम्यांना सुरुवात करण्यापूर्वी अभिनेता सुबोध भावे तुमच्यासाठी एक खास मेसेज घेऊन आलाय. तो काय म्हणालाय ऐकूयात.
नमस्कार. सकाळ समूहानं पहिल्यांदाच एक उपक्रम हाती घेतलाय, तो म्हणजे सव्वीस आणि सत्तावीस मार्चला सकाळी अकरा ते रात्री दहा या वेळात सिडको एक्झिबिशन सेंटर वाशी येथे श्री गुरु पादुका दर्शनाचा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या विविध अठरा संत महात्म्यांच्या पादुका एकाच वेळेस एकाच ठिकाणी तुम्हाला त्यांच्या दर्शनाचा लाभ घेता येईल, तेव्हा आवर्जून तिथे भेट द्या.
तर तुम्हीही या पादुका दर्शन सोहळ्याला नक्की भेट द्या. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंचवीस मार्च, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ती लोकसभा निवडणुकांसंबंधीची. मराठा आरक्षण लढ्याचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तयारीला सुरुवात केली आहे. राज्यातल्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघात मराठा समाज पुरस्कृत एक अपक्ष उमेदवार उभा करण्याची योजना मराठा समाजाकडनं करण्यात येते. विशेष म्हणजे हा उमेदवार मराठा, धनगर, मुस्लिम, दलित या समाजाचा सुद्धा असू शकतो, असंही जरांगे पाटलांनी सूचित केलंय. राज्यात सतरा ते अठरा मतदारसंघांवर मराठ्यांचं वर्चस्व आहे. मात्र सगळे फॉर्म भरत राहिलेत तर मतं विखुरले जातील आणि त्यातून कुणाचंही भलं साधू शकत नाही, असं जरांगे पाटील मराठा समाजाच्या बैठकीत म्हणाले आहेत. त्यामुळं निवडणुकीत उभ्या असलेल्या सर्वच उमेदवारांना पाठिंबा द्यावा असाही एक पर्याय त्यांनी समाजाला सुचवलेला आहे, परंतु तो उपस्थितांनी मान्य केलेला नाही. त्यामुळं अपक्ष म्हणून एक फॉर्म प्रत्येक जिल्ह्यातनं टाकावा आणि उमेदवार केवळ मराठा न देता दलित, धनगर, मुस्लिम या समाजातनं देऊन पूर्ण ताकद त्यांच्या मागे उभी करावी, या पर्यायावर बैठकीत एकमत झालेलं आहे. या दरम्यान याबद्दलचा अंतिम निर्णय हा तीस मार्च पर्यंत होणार आहे, असं जरांगे पाटलांनी यावेळी स्पष्ट केलंय. दुसरी बातमी आहे महाविकास आघाडी संबंधीची. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय वातावरण तापताना दिसून येत आहे.
या दरम्यान दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेविरोधात इंडिया आघाडीनं दंड थोपटले आहेत. येत्या एकतीस तारखेला दिल्लीच्या रामलीला मैदानावर इंडिया आघाडीतनं केजरीवालांच्या अटकेविरोधात महारॅली काढण्यात येणार आहे. यामध्ये आघाडीतले विविध घटक पक्ष सुद्धा सहभागी होणार आहेत. काँग्रेस आणि आम आदमी पक्षांकडनं या निर्णयाची माहिती देण्यात आलेली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे I P L संबंधीची. आज पंजाब किंग्ज विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू हा सामना क्रिकेट प्रेमींना पाहायला मिळालाय. या सामन्यात पंजाबची फलंदाजी आणि आर सी बीची गोलंदाजी असा सामना हा पाहायला मिळणार आहे. पण हा सामना नक्की महत्वाचा का आहे ते जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी प्रणाली कोदरे यांच्याकडनं.
आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्स संघात सामना होतोय. हा सामना आर सी बीच्या होम ग्राउंडवर म्हणजेच एम चिन्नास्वामी स्टेडियमवर खेळला जाणार आहे. त्यामुळे या ग्राउंडवर नुकताच बाबा झालेल्या विराटचं मात्र जोरदार स्वागत होऊ शकतं. दरम्यान या स्टेडियमचा रेकॉर्ड पाहता सामन्यात पण धावांचा पाऊस पडू शकतो. गेल्या हंगामात या मैदानात मोठ्या प्रमाणात धावा झाल्या होत्या. त्यातही Faf du Plessis, Virat Kohli, Anuj Rawat, Glenn Maxwell अशा फलंदाजांचा समावेश असल्याने या मैदानात आर सी बीच्या बॅटिंगकडे मात्र सगळ्यांचंच लक्ष असेल. पण त्याचबरोबर गोलंदाजीत मात्र आर सी बीला अनुभवाची कमतरता भासू शकते. त्यांच्याकडे मोहम्मद सिराज हा अनुभवी गोलंदाज आहे खरा, परंतु अन्य गोलंदाजांकडे तसा फारसा अनुभव नाही. त्यामुळे पंजाबच्या गोलंदाजीलाही रोखण्याचं मोठं आव्हान आर सी बीला असणार आहे. कारण पंजाबकडेही Shikhar Dhawan, Sam Curran, Liam Livingstone, Jonny Bairstow, Jitesh Sharma असे आक्रमक फलंदाजी करू शकणारे फलंदाज आहेत. पंजाबच्या गोलंदाजीबद्दल सांगायचं झालं तर राहुल चहारला लिव्हिंगस्टोन आणि सॅम करन यांच्या गोलंदाजींची साथ मिळू शकते. त्याचबरोबर अर्शदीप सिंगवरही मोठी भिस्त असणार आहे. आर सी बीला पहिल्या सामन्यात चेन्नई सुपर किंग्ज विरुद्ध पराभूत व्हावं लागलं होतं. त्यामुळे आता आर सी बी होम ग्राउंडवर विजय मिळवण्यासाठी उत्सुक असेलच. दुसरीकडे पंजाबने पहिल्या सामन्यात दिल्ली कॅपिटल्सला पराभूत केलं होतं. त्यामुळे ही विजयी लय कायम राखण्यासाठी शिखर धवनच्या नेतृत्वातील पंजाब किंग्स प्रयत्न नक्कीच करेल.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे व्यायामासंबंधीची. आपल्यापैकी कित्येक जणांना दररोज व्यायाम करण्याचा कंटाळा येतो. काहीही व्यायाम न करता फिट राहण्याची जादू आपल्याकडे हवी असं वाटूनही जातं. आता हीच कल्पना सत्यात उतरतीये. आता चक्क व्यायामाची गोळी खाता येणार आहे. अमेरिकेतल्या वैज्ञानिकांनी अशी गोळी तयार केली आहे आणि ही एक्सरसाइज पिल घेतल्यानंतर आपल्या शरीरात तसेच बदल घडतील जसं व्यायाम केल्यानंतर घडतात. हा दावा वैज्ञानिकांनी केलाय. वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीच्या वैज्ञानिकांनी ही गोळी तयार केलेली आहे. जेव्हा आपण व्यायाम करतो तेव्हा शरीरामध्ये इस्ट्रोजन रिलेटेड रिसेप्टर्स कार्यान्वित होत असतात. हे रिसेप्टर्स मांसपेशी, हृदय आणि मेंदूमध्ये सुद्धा असतात.
मेटाबॉलिझम, इन्फ्लेमेशन, होमिओस्टेसिस, शारीरिक विकास, कोशिकांची वाढ करणं आणि कोशिकांच्या रिप्रोडक्शनसाठी हे रिसेप्टर्स मदत करत असतात. व्यायामाची ही गोळी रिसेप्टर्सना कार्यान्वित करते. संशोधकांना या गोळीचा अपेक्षित परिणाम उंदरांवर दिसून आलेला आहे. या गोळीचे परिणाम असे जर माणसांमध्ये सुद्धा दिसून आले तर हा एक ऐतिहासिक शोध असणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे चंद्रयान मोहिमेसंबंधीची. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी चंद्रयान तीन लँडिंग साईटला शिवशक्ती म्हटलं जाईल असं जाहीर केलं होतं. त्यानंतर जवळपास सात महिन्यांनी आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्रीय संघानं या नावाला मंजुरी दिली आहे. त्यामुळं विक्रम लँडरच्या लँडिंग साईटला देण्यात आलेल्या शिवशक्ती या नावाला आता अधिकृत मान्यता सुद्धा मिळाली आहे. तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी विक्रमनं चंद्रावर ऐतिहासिक लँडिंग केली होती आणि त्यानंतर तीन दिवसांनी बंगळुरू इथल्या ISRO telemetry tracking and command network इथं मोदींनी या नावाची घोषणा केली होती. सहावी बातमी आहे क्रिकेट विश्वातली. पाकिस्तानचा वादग्रस्त वेगवान गोलंदाज मोहम्मद आमिरनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधनं निवृत्ती घेण्याचा निर्णय घेतलाय. त्यानं जून महिन्यात वेस्ट इंडिज आणि अमेरिकेत होणाऱ्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपसाठी आपण उपलब्ध असल्याचं जाहीर केलंय. स्पॉट फिक्सिंग प्रकरणात अडकल्यानंतर दोन हजार दहा ते दोन हजार पंधरा पर्यंत आमिरवर बंदी घालण्यात आली होती. तो यासाठी जेलमध्ये सुद्धा गेला होता. मात्र त्यानंतर पाकिस्तान क्रिकेट संघानं बंदी संपल्यानंतर त्याला माफ करत पुन्हा आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळण्याची संधी दिली आहे. मात्र त्यानंतर त्यानं दोन हजार एकवीस मध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधनं सुद्धा निवृत्ती घेतली होती. पण आता अचानक आमिरनं आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधली आपली निवृत्ती मागे घेतली आहे. पॉडकास्टची सातवी बातमी आहे ती मनोरंजन क्षेत्रातली. आपल्या दैनंदिन आयुष्यात बऱ्याचदा आपल्याला वाईट अनुभवांना सामोरे जावं लागत असतं आणि यापासनं अभिनय क्षेत्रातले कलाकारही सुटलेले नाहीयेत. असाच एक धक्कादायक प्रकार आपल्या सोबत घडल्याचं अभिनेत्री प्रिया बापटनं एका मुलाखतीत सांगितलंय. एकदा शूट संपवून घरी जात असताना अचानक एक माणूस समोर आला आणि त्यानं माझ्या छातीला हात लावला आणि दुसऱ्या क्षणी तो पळून देखील गेला. या धक्कादायक प्रकारानंतर घरी गेल्यावरही मी रडत होते. त्या घटनेचा राग अजूनही माझ्या मनात आहे असं प्रिया म्हणालीये. इतकंच नाही तर आता लोकांची नजर जर मला वाईट वाटली किंवा समोरचा माणूस मला हात लावणार आहे असं जरी वाटलं तरीही मी त्याचा हात धरून मारेन, इतका राग मनात असल्याचं प्रियानं सांगितलंय. श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.